आणि विक्रीला म्हणलं तर दारात लोक लाईन लावतील सकाळच्यालाच. विकायचं लय सोपं आहे, एकच माणूस टेंडर घेईल. अहो एवढे मोठमोठे टँक म्हणजे तलाव एकच माणूस विकत घेतो ना माशाचा. आणि हे तर किती आहे इथं तर एक म्हणजे दहा टन पाच टन एवढं कमी उत्पन्न, हे तर एकच माणूस घेऊन जाईल.
नमस्कार, परत एकदा आपल्या प्रयोगशील शेतकरी माळी मामा या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपण बघू शकताय, आपण परत एकदा प्रयोगशील शेतकरी शेतकऱ्यांनाच एका भेटायला आलेलो आहोत. नवीन नवीन प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्याला त्यांच्या प्लांटवरती आलेलो आहोत. तर समोर बघू शकताय, हा त्यांचा मत्स्यपालनाचा व्यवसाय आहे. एक नवीन पिढीला मार्गदर्शन करणारे जे प्रयोगशील शेतकरी आहेत त्यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर आपल्याला मार्गदर्शन करणारे आपले आबा आलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. तर नमस्कार आबा.
नमस्कार,
तर आपल्या प्रेक्षकांना आपला पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव चंद्रकांत नलवडे आबा, मुक्काम पोस्ट वारेवडगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. येथे हा पंतप्रधान मत्स्य उत्पादक योजनेअंतर्गत हा पंचवीस टाक्याचा प्लॅन्ट शासनाच्या मदतीने आम्हाला मिळालेला आहे. ह्या पंचवीस लाखाचा असून पंधरा लाख सबसिडी ह्याची मिळते आणि दहा लाख आपल्याला खर्च येतो.
तर बघू शकताय, हा पंचवीस टाक्याचा फार्म आहे आणि शासकीय योजनेतून त्यांनी घेतलेला आहे. तर याची सुरुवात आपण कशी केली?
हे महाराष्ट्र शासन मत्स्य उत्पादक कार्यालयाकडे संपर्क केला. आम्ही हे ही मूळ इस्रायलमध्ये पाहिलं होतं, म्हणजे हे इस्रायल पद्धतीचं मत्स्यपालन आहे. त्यामुळं ते आपल्या सरकारने त्याला सबसिडी देऊन त्याला प्रोत्साहन देण्यासाठी ही स्कीम आणली. स्कीम आणल्यानंतर मग आम्ही म्हणलं आपण घेऊ एक, कारण का तर आम्ही तर वारकरी आहे, पण मग आम्ही का माशाचा व्यवसाय स्वीकारला? माशाचा तर तो काय तो व्यवसाय आहे, शेती आहे, ती मत्स्य शेती आहे. पण त्या माशाचं मलमूत्र म्हणजे ते ऑर्गॅनिक कार्बन आहे बरं का, सेंद्रिय कर्ब आहे, आणि ते शेतीला इतकं उपयुक्त आहे की शेतीमध्ये पुन्हा कुठलंही खत वापरायची गरज नाही. हे मासे विकले, यांचं जे पाणी आहे मलमूत्राचं ते डायरेक्ट पिकाला आम्ही इंजेक्शन देणार फिल्टरपाशी आणि ड्रीपमधून सगळ्या शेताला जाणार ते ऑटोमॅटिक. तर सगळी सिस्टीम तयार केली आहे आम्ही.
तर बघू शकताय अशा पद्धतीनं आहे. तर त्यांना आपण विचारूया की बाबा मत्स्यपालनामध्ये आपला अनुभव कसा आहे, ही सुरुवात आहे की याच्या अगोदर त्यांनी याच्यातून बॅचेस काढलेले आहेत?
नाही, हे पहिली सुरुवात आहे. आता हे बीज आले, आता हे बीज साधारणपणे एक पन्नास ग्रॅम ते शंभर ग्रॅमचं होईपर्यंत हे इथंच वाढ सा वाढवलं जातं. त्याच्यानंतर मग सगळ्या टाक्यात ते डिस्ट्रीब्यूट केलं जातं आणि मग त्याच्यामध्ये ते अर्धा किलो, पाऊण किलो, एक किलो झाल्यानंतर परत त्याची विक्री होणार. हे सग
साधारण साधारण किती बीज सुरुवातीला आपण घेतलं होतं?
हे आता आम्ही तीस हजार आणले, तीस हजार बीज आहे. आता हे आपण वाढवणार, सहा महिन्याने हे विकणार, त्यानंतर मग आपण त्याची कॅपॅसिटी त्याच्या हिशोबाने महाराष्ट्र शासन मत्स्य विभागातर्फे आम्हाला जे गाईडलाईन मिळतात त्यांच्यातर्फे आपल्याला ही सगळी माहिती पुरवली जाते. त्यांनी गाईड करते त्याप्रमाणे आपण करीत जातो. आपली पहिली वेळ आहे, आपल्याला बी अनुभव नाही, पण आम्हाला त्यांचं सहकार्य पूर्ण आहे, त्या पद्धतीने चालतं.
म्हणजे म्हणजे फक्त शे म्हणजे युवकांची किंवा शेतकऱ्यांची एक करण्याची इच्छा पाहिजे, कारण शासनाकडे अशा भरपूर स्कीम आहेत.
ते कॅपॅसिटी लागते करायची, कुणालाही मिळणार नाही, कोणाला बी देणार नाहीत. मागायला कुणी किती बी गेले तरी या अधिकाऱ्यांना माहीत असते कुणाची कॅपॅसिटी किती ती, बरं का. प्रश्न केवळ नुसते आर्थिक कॅपॅसिटीचा नाही, ह्याला राहायला घर जवळ लागतं. हे बंगल्याच्या जवळची स्कीम आहे, हे रानात आडरानात करून चालत नाही. हे आमचं इथं हे योजना मत्स्य उत्पादक योजना इथं आहे आणि हे बाजूला बघा इथं चिटकून बंगला आहे. म्हणजे हे हे घराच्या जवळ लागतं, म्हणजे घरातले माणसं याला खाद्य वेळच्या वेळेला देणे, पुन्हा याची जे काही ऑक्सिजन पाण्यात पुरवठा करायचा असतो त्याचे ब्लोअर चालू बंद करणे किंवा ब्लोअर चेंज करणे, हे सगळ्या गोष्टी इथं अगदी डोळ्यात तेल घालून एक माणसाला राखण करावं लागते, त्याला कडी कुलूप करावं लागतं, पक्ष्याच्या संरक्षणासाठी शेडनेट करावं लागतं.
बघू शकता समोर त्यांचं घर आहे.
म्हणजे हे सगळं जरी शासनाच्या कोटेशनमध्ये इन्क्लूड असलं तरी पण अगोदर खर्च आपल्याला करावा लागतो, शासनाचा टप्प्याटप्प्याने मिळतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली करावा लागतो.
आता या पूर्ण शेडची लांबी रुंदी आणि या टाक्यांची रान टाक्यांची साईज काय आहे?
हे दहा गुंठ्यात शंभर बाय शंभरचं हे शेडनेट आहे आणि त्याच्या आतमध्ये अशा ह्या पंधरा फूट डायमीटरच्या पंचवीस टाक्या आहेत. ही टाकी साधारणपणे चार फूट हाईटला असते. हे जाळीच्या बनलेले असते ते आणि प्लॅस्टिकच्या पिशव्या असते ते. हे इस्रायल पद्धतीची सिस्टीम आहे. <clears throat> हे जमिनीवरच असतो सगळा कार्यक्रम आणि या सगळ्या पाईपलाईनचं जाळं अंडरग्राऊंड असते. ते सगळं पाणी काढणे भरणे ते सगळं अंडरग्राऊंड सिस्टीम असते. आणि ते माशाचं मलमूत्राचं पाणी पण ते डायरेक्ट अंडरग्राऊंड शेत शेततळ्यात जातं आणि शेततळ्यात एक मोटर असते आणि शेततळ्यातली मोटर डायरेक्ट पिकाला पाणी पुरवते ती मलमूत्राचं.
आता ह्याचं अ, म्हणजे दिवसाचं शेड्यूल कसं राहतं ह्याचं, खाद्याचं असू द्या किंवा त्याचे दवाई असू द्या?
हे <clears throat> हे ते शासनाचे जे मत्स्य तज्ज्ञ असतात त्यांनी आपल्याला गाईडलाईन करतात, त्याप्रमाणे ते दिवसातून चार वेळेस या पिलांना खाद्य टाकावं लागतंय. पाण्याचा टी डी एस बघण्यासाठी हे यंत्र इथं जोडलेलं असतंय बरं का. हे टी डी एस पाण्याचा बघायचा, त्याप्रमाणे पाण्यातले डायल्युशन कमी जास्त करायला हवा आले, हवा आल फिरलं की ह्यात पाणी पडतं आणि दुसरा खाली वाले तो फिरलं की ह्यातलं पाणी तिकडे शेततळ्यात निघून जातं, मासे जात नाहीत, त्याला फिल्टर बसवलेलं असते. म्हणजे हे <clears throat> सगळं शास्त्रीय तंतोतंतपणाने संगोपन करण्याची ही योजना आहे. त्याच्यामुळं ज्यांना घ्यायची त्यांच्याकडे थोडंसं शिक्षण आणि छंद करण्याचा असेल तर मग त्याला हे सहज मिळू शकते. शासनाकडे भरपूर योजना आहेत, आपली करायची क्षमता पाहिजे. तर हे वाल फिरल्यानंतर त्यात पाणी येतं, ह्यातून शेततळ्यात पाणी जातं आणि शेततळ्यातून शेतीला जातं मलमूत्राचं पाणी. असं दर चार टक्क्याला एक चेंबर असतो आणि अंडरग्राऊंड सगळी सिस्टीम असते.
तर ज्या आपल्याला समोर मशनी दिसत आहेत आणि अ, ज्या टाकीमध्ये अ, जे हवा निघते ते कशासाठी किंवा ते मशनी कोणते आहेत ते जरा शेतकऱ्यांना सांगाल?
हे पाण्यामध्ये निसर्गतः ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं आणि माशांची संख्या जास्त असल्यामुळं त्यांना पाहिजे तेवढा ऑक्सिजन पाण्यामध्ये उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळं हा ब्लोअरच्या माध्यमातून हवा पाण्यात सोडलेली असते आणि हवा पाण्यामध्ये सोडल्यानंतर ते पाण्यात सतत हवा खेळत राहिल्यामुळं ऑक्सिजन पाण्यात विरघळतो आणि तो माशाला उपलब्ध होतो आणि माशांची प्रकृती चांगली राहते. यासाठी हे सतत कंटिन्यू हवा पाण्यात सोडलेली असते. त्यासाठी ही योजना घ्यायची असेल तर तिथं चोवीस तास लाईट लागते आणि लाईट गेली तर साधारण आपण अर्धा तासापर्यंत गॅप पडला तर हरकत नाही, तर आपण लगेच जनरेटर चालू करू शकतो. त्यासाठी इथं जनरेटर पण स्टँड बाय ठेवलेलं आहे.
हा हा म्हणजे लाईट तुम्हाला कंटिन्यू जवळ पाहिजे.
जनरे
एक अ, जास्तीत जास्त अर्धा तास लाईट नसेल तरी चालते, पण लाईट गेल्याच्या नंतर तुम्हाला जनरेटरची सोय पाहिजे किंवा लाईट म्हणजे जे शक्यतो चोवीस तास लाईट असणं गरजेचं आहे माशांसाठी.
जनरेटर चालू करू.
आणि आबा, ही जी आपल्याकडं बी आहेत, पिल्ले आहेत, ते कोणत्या व्हरायटीचे आहेत?
हे शासनाच्या स्कीममध्ये शासनाच्या नियमाने हॉटेलमध्ये ज्याला मागणी आहे तो चिलापिया नावाची जी व्हरायटी आहे ती आपण या ठिकाणी टाकलेली आहे. आणि ते शासनाचं असं म्हणणं आहे की हिला मागणी आहे तर आपले उत्पन्न वाढेल, बिना मागणीचा आयटम कशाला सोडायचा, म्हणून मागणी असणारा हा व्हरायटी आहे ती आपण इथं चिलापिया सोडलेली आहे.
तर अशा पद्धतीने त्यांची व्हरायटी आहे. तर आबा, कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न कसं मिळेल हे आपल्याला मार्गदर्शन करतायत.
नाही, दहाच गुंठ्याचा प्लॉट आहे, पण लाईट चोवीस तास आणि पाणी एवढं सगळं साधारणपणे एक अठरा हजार लिटर एका टाकीची क्षमता आहे आणि अशा पंचवीस टाक्या आहेत, म्हणजे साधारणपणे पाच लाख लिटर पाण्याची व्यवस्था पाहिजे. आणि वर्षातून दोन वेळेस बदलायचे पाणी, फक्त सहा महिन्याला मासे विकले की पाणी बदलायचं, शेतीला द्यायचं आणि दुसरं नवीन भरायचं, तेवढी पाण्याची उपलब्धता पाहिजे. आणि पाण्याचा टी डी एस कमी पाहिजे, नसेल तर मग तुम्हाला ते प्युरिफिकेशन पाण्याचं करावं लागेल. जास्त टी डी एसचं पाणी चालत नाही, त्याच्यामुळं पाणी शुद्ध क्षारमुक्त पाणी पाहिजे.
याच्यात या व्यवसायामध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे आणि नाही घेतल्याच्या नंतर तुम्हाला लॉस काय होऊ शकतो?
हा प्रचंड रिस्की धंदा आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे विकायचा सोपा आहे आणि भाव आहे की विकणं सोपं आहे म्हणून कुणालाही करा वाटतो, पण ते जेवढे दृश्य वरचे जे फॅक्टर असतात ते आपल्याला आनंद देतात, पण हिडन साईडला रिस्की फॅक्टर असतात. उदाहरणार्थ रिस्की फॅक्टर म्हणजे इथं लाईट चोवीस तास पाहिजे, नसेल तर जनरेटर चालू पाहिजे आणि जनरेटरचा खर्च येतो. आणि दुसरा पॉईंट म्हणजे घर जवळ पाहिजे बरं का. तिसरा म्हणजे पाण्याचा टी डी एस कमी पाहिजे, पाणी क्षारमुक्त पाहिजे. ह्या दोन तीन गोष्टी आहेत. बाकी मग चोवीस तास एक माणूस इथं निगराणीला पाहिजे, हा चौथा मुद्दा आहे. बाकी मग सर्वसाधारण गोष्टी आहेत, त्या काही विशेष नाहीत. आणि विक्रीला म्हणलं तर दारात लोक लाईन लावतील सकाळच्यालाच, विकायचं लय सोपं आहे, एकच माणूस टेंडर घेईल. अहो एवढे मोठमोठे टँक म्हणजे तलाव एकच माणूस विकत घेतो ना माशाचा. आणि हे तर किती आहे इथं तर एक म्हणजे दहा टन पाच टन एवढं कमी उत्पन्न, हे तर एकच माणूस घेऊन जाईल.
तर आबाचं म्हणणं असं आहे की बाबा करायला जितकं वरून तुम्हाला सोपं वाटतं, करायला बघण्यात जेवढं सोपं वाटतं, छान वाटतं, तेवढं करायला प्रॅक्टिकली करायला तितकं सोपं नाही आहे. तुमची करण्याची इच्छा इच्छाशक्ती तशी पाहिजे किंवा तुमच्याकडं तेवढी सोय उपलब्ध पाहिजे, लाईट असू द्या, पाणी असू द्या.
हे साधन सामुग्री आणि ह्यातले सगळे जे आत्ता सांगितलेले चार पाच पॉईंट आहेत ना, ते ते सगळे इथं उपलब्ध पाहिजेत फुल फ्लेजमध्ये, हे महत्वाचं
नुसतं बघून चालत नाही आहे, प्रॅक्टिकली तुम्ही काम केलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
आहे. मी हे शेतीला मलमूत्राचं पाणी म्हणजे अर्थात ऑर्गॅनिक कार्बन मिळविण्यासाठी हा प्रोजेक्ट खऱ्या अर्थानं स्वीकारला. आम्ही तर मासे हे दुय्यम उत्पादन समजतो, मुख्य उत्पादन तर आम्हाला हे सेंद्रिय कर्ब आहे मलमूत्राचं पाणी, कारण आमचा मुख्य धंदा शेती आहे. मासे तर आम्ही हे बाय प्रोडक्ट म्हणून घेतलेलं आहे.
कुणाला मासे मुख्य प्रोडक्ट असेल, कुणाला पाणी दुय्यम प्रोडक्ट असेल, त्याचं काय आपल्या आपल्या सोयीनुसार.
तर अ, आबाचं मत्स्यपालनामध्ये दोन फायदे आहेत. एक तर शेतीला लागणारं जे आपण खत म्हणू शकतो थोडक्यात, लिक्विड खत, ते त्यांना मोफत मिळणार आहे आणि प्लसमध्ये माशाचं उत्पन्न वेगळं आहे.
लिक्विड खत,
तर अ, मास मत्स्यपालनामध्ये त्यांचे दोन फायदे आहेत अशा प्रकारे.
आणि घरच्या माणसाला रोजगार मिळते ना, घरच्या माणसाला हा, एक माणसाला रोजगार लागला ना, आणि सावलीचा रोजगार आहे का उन्हात जायची गरज हा.
हां, जी ल- बाई माणूस असेल आपलं किंवा लेडीज असतील घरातल्या, दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या बांधावर जी जाऊन काम करायचं आहे किंवा अन्य जी व्यवसाय करायचा आहे ती हा व्यवसाय ठीक आहे. तुम्हाला दहा गुंठे मिनिमम जागा पाहिजे, लाईट व्यवस्थित पाहिजे आणि पाण्याची सोय आणि पाण्याची क्वालिटी व्यवस्थित पाहिजे, तर तुम्ही हा व्यवसाय करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. तर परत एकदा सर्वांचे धन्यवाद. राम राम.